बुलेटचे सायलेन्सर बदलून फटाक्यांसारखा मोठा आवाज करणाऱ्या अकोल्यातील बाईक चालकांवर अकोला वाहतूक शाखेच्या पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला आहे. न्यायालयाच्या आदेशाने 50 ते 60 सायलेन्सर रोड रोलरखाली चिरडण्यात आले. गोंगाट करणाऱ्या बुलेट चालकांमध्ये खळबळ उडाली आहे. अकोल्यात बुलेटचा सायलेन्सर बदलून मोठा आवाज करणाऱ्या दुचाकी चालकांवर कारवाई करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक यांनी दिले आहे. यानंतर गेल्या अनेक दिवसांपासून वाहतूक पोलिसांनी अशा बाईक चालकांवर कारवाई केली आहे. तसेच त्यांच्या बाईकचे सायलेन्सरही काढण्यात आले. कारवाईनंतर हे सायलेन्सर परत न देता रोड रोलरखाली चिरडण्यात आले. वरिष्ठांची परवानगी घेत न्यायालयाच्या आदेशाने 50 ते 60 सायलेन्सर रोड रोलरखाली नष्ट करण्यात आले. या कारवाईमुळे बुलेट चालवून फटाके फोडणाऱ्या बाईक चालकांचे धाबे दणाणले आहेत. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील किनगे यांच्या मार्गदर्शनात ही अनोखी मोहीम सुरू करण्यात आली आहे. कर्कश हॉर्न आणि कानाला त्रास होईल असे सायलेन्सर काढून टाकण्याचे आवाहन करूनही अनेक दुचाकीस्वार आपल्या बाईकला मोठा आवाज असणारे सायलेन्सर लावून शहरात फिरत होते. दवाखाना, शाळा, सरकारी कार्यालय, बाजारपेठ अशा सगळ्याच ठिकाणी कर्कश आवाजाच्या बाईक उडवत अनेकजण फिरत होते. यावर अंकुश लावण्यासाठी वाहतूक शाखा सरसावली असून आज केलेल्या या कारवाईमुळे अकोला वाहतूक शाखेचे सर्वत्र कौतुक होत आहे.
शहर वाहतूक नियंत्रण शाखा अकोला यांना माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चन सिंह साहेब यांनी निर्देश दिले की जानेवारी महिन्यापासून ते आज पावेतो अकोला शहरामध्ये जे कर्कश बुलेटला सायलेन्सर बसवलेले आहेत, जे RTO नियमाविरुद्ध आहेत, जे मॉडिफाईड आहेत, असे सर्व सायलेन्सर त्या गाड्यावर मोटार वाहन कायद्याप्रमाणे कारवाई करून ते सायलेन्सर जप्तीची कार्यवाही करण्यात आली होती. ते आम्ही एकूण 50 सायलेन्सर जप्त केले होते. ते 50 सायलेन्सर नाश करण्याची आम्ही न्यायालयाकडून रीतसर परवानगी घेऊन रीतसरपणे ते आज रोजी रोलरद्वारे नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि आमची जनतेला विनंती आहे की जे कर्कश सायलेन्सर बुलेटवर बसवतात त्यांनी यापुढे बसवू नये. बसवल्यास त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल.